एकनाथ शिंदे यांचं बंड, मुख्यमंत्रीपदाची शपथ यानंतर उत्सुकता होती फ्लोअर टेस्ट. फ्लोअर टेस्टमध्ये शिंदेंच्या बाजूने असलेले आमदार पुन्हा ठाकरेंच्या बाजूला येतील असं बोललं जात होतं, पण संतोष बांगर ठाकरेंना सोडून शिंदेंकडे गेले. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं जेव्हा सत्ता संघर्षाचा निकाल जाहीर केला तेव्हा स्टेटस को येईल असं बोललं गेलं, पण सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपच्या पाठिंब्यानं एकनाथ शिंदेंनी शपथ घेणं कोर्टानं योग्य ठरवलं. मग विधानसभा अध्यक्ष आपल्या बहुप्रतीक्षित निकालात काय सांगतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. शिवसेना पक्ष कुणाचा हे ठरवताना rahul narvekar यांनी ट्रिपल टेस्टचा आधार घेतला, ज्यातला पहिला मुद्दा होता पक्षाची घटना, जिथं उद्धव ठाकरे बॅकफुटवर गेले आणि आधीही सत्ता गमावल्यानंतर राजकीय पक्ष आणि आता विधिमंडळ पक्षही गमवावा लागला. पण या सगळ्याला कारणीभूत ठरल्या उद्धव ठाकरेंच्या दोन चुका. कोणत्या दोन चुकांमुळे ठाकरेंच्या हातून लढाई निसटली पाहूयात या व्हिडिओतून. सत्ता संघर्षाच्या कायदेशीर नाट्यात उद्धव ठाकरेंची पहिली चूक होती फ्लोअर टेस्टला सामोरं जाण्याआधी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं. एकोणतीस जून दोन हजार बावीसला तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी ठाकरे सरकारविरोधात फ्लोअर टेस्टचे आदेश दिले होते. उद्धव ठाकरेंनी त्यावेळी फ्लोअर टेस्टला सामोरं न जाता फेसबुक लाईव्ह करत आपण मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत असल्याचं सांगितलं. त्यावेळी या राजीनाम्यामुळे उद्धव ठाकरेंभोवती बरीच सहानुभूती गोळा झाली, पण कायदेशीरदृष्ट्या राजीनामा देणं ही मोठी चूक ठरली. सुप्रीम कोर्टासमोर सुरू असलेल्या सुनावणी दरम्यानच हा राजीनाम्याचा मुद्दा अधोरेखित झाला होता. शिंदे गटाची बाजू मांडताना ज्येष्ठ वकील हरीश साळवे म्हणाले होते, उद्धव ठाकरेंना तीस जून पर्यंत बहुमत सिद्ध करण्याची मुदत होती. वेळ असतानाही उद्धव ठाकरेंनी राजीनामा का दिला? महाविकास आघाडीकडे बहुमतासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याहत्तर आमदार होते, त्यामुळे फक्त सोळा आमदारांमुळे सरकार पडलं असं म्हणता येत नाही. उद्धव ठाकरेंनीच परिस्थिती ओळखून बहुमत चाचणीपूर्वीच राजीनामा दिला, त्यामुळे बंडखोर सोळा आमदारांनी मविआला पाठिंबा दिला असता की नाही हा मुद्दाच निरर्थक आहे. उद्धव ठाकरे बहुमत चाचणीला सामोरे गेले असते तर बंडखोर आमदार त्यांच्या बाजूने होते की नाही हे स्पष्ट झालं असतं. शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनीही हाच मुद्दा उपस्थित केला होता की सोळा आमदारांनी कोणतीच पक्षविरोधी कारवाई केलेली नाही, हा वाद पक्षांतर्गत आहे. मुख्यमंत्री फ्लोअर टेस्टमध्ये पराभूत झाले म्हणून नवीन सरकार आलेलं नाहीये, तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला म्हणून आम्हाला सरकार स्थापन करावं लागलं. साहजिकच सरकार उद्धव ठाकरेंच्या राजीनाम्यामुळे कोसळलं आणि म्हणून शिंदेंनी भाजपसोबत जाऊन सरकार स्थापन केलं असा युक्तिवाद कोर्टात उभा राहिला. सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठानं निकाल देताना ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं ही कशी महत्त्वाची घडामोड होती हे अधोरेखित केलं. त्याआधी घटनापीठानं भरत गोगावले यांना व्हीप म्हणून नेमणं, नाराज गटानं स्वतःला शिवसेना म्हणून घोषित करणं आणि राज्यपालांनी शिंदे आणि भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी बोलावणं हे चूक असल्याचं नमूद केलं. म्हणजेच परिस्थिती जैसे थे होईल अशी शक्यता निर्माण झाली. पण कोर्टानं हा स्टेटस को आणणं शक्य नसल्याचं सांगितलं आणि त्याचं कारण सांगितलं परिस्थिती जैसे ते ठेवता येणार नाही, कारण उद्धव ठाकरे फ्लोअर टेस्टला सामोरे गेले नाहीत आणि राजीनामा दिला. त्यामुळे राज्यपालांनी सर्वात मोठा पक्ष भाजपच्या पाठिंब्यानं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ देणं योग्य आहे. म्हणजेच एका राजीनाम्यामुळे उद्धव ठाकरेंची पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची संधी गेली. अगदी बुधवारी राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेत दोन गट पडले आणि तेव्हा विधिमंडळ पक्षाची मेजॉरिटी शिंदेकडे होती. ठाकरे गटाच्या राजन साळवी यांचं नाव अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या आमदारांनी सुचवलेलं, शिवसेना पक्षानं नाही. हे मुद्दे निकालासाठी विचारात घेतल्याचं सांगितलं. पण कोणाकडे नेमकी किती मेजॉरिटी आहे हे उद्धव ठाकरेंना फ्लोअर टेस्ट वेळी दाखवता आलं असतं. सोबतच फ्लोअर टेस्टमध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूनं मत द्यायचं असल्यानं पक्षांतर बंदीच्या अंतर्गत कारवाई करणंही ठाकरेंना जमलं असतं, ज्याच्या जोरावर शिंदे गटाचे आमदार आजच्या निकालात अपात्र ठरू शकले असते आणि साहजिकच एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेलं असतं. पण राजीनामा देणं ही चूक इथेही भोवलीच. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालामुळे उद्धव ठाकरेंची आणखी एक चूक पुढे आली, ती म्हणजे शिवसेनेची दोन हजार अठरा मधली घटना निवडणूक आयोगाकडे न पोहोचवणं. राहुल नार्वेकरांनी ट्रिपल टेस्टचा आधार घेऊन शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेंचा हा निकाल दिला. यातला पहिला मुद्दा होता पक्षाची घटना. कोणत्याही राजकीय पक्षाला आपला पक्ष नियमांनुसार चालवण्यासाठी एक घटना असते, जी निवडणूक आयोगाकडे सादर करून त्यांची मान्यता घ्यावी लागते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेनं आपल्या घटनेत बदल करून शिवसेना प्रमुख यांच्या खालोखाल कार्याध्यक्ष या पदाला अधिकार असतील असं नमूद केलं होतं. याच कार्याध्यक्ष पदामुळे शिवसेनेत उद्धव ठाकरेंचं पर्व सुरू झालं होतं. शिवसेनेची ही घटना आणि त्यातले बदल निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर असल्याचंही स्पष्ट झालं. पण बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर दोन हजार तेरा मध्ये शिवसेनेत एका प्रकारे नेतृत्व बदल झाला. उद्धव ठाकरेंना पक्षाचं सर्वोच्च पद द्यायचं होतं, पण बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख असल्यानं उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्षप्रमुख असं संबोधायला सुरुवात झाली. याचवेळी शिवसेना प्रमुख हे पद गोठवण्यात आलं, पण या बदलांची माहिती निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नव्हती. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा दोन्ही वेळी निवडणूक आयोगाला हे बदल कळवले होते असा दावा केला, पण प्रत्यक्षात हे बदल निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नसल्याचं पक्ष आणि चिन्ह याबद्दलचा निवडणूक आयोगाचा निकाल आणि राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल यावरून स्पष्ट झालं. दोन हजार तेरा पेक्षा महत्त्वाचा विषय होता दोन हजार अठरा मध्ये उद्धव ठाकरेंनी केलेले घटनेतले बदल. पक्षप्रमुख पदाचा पाच वर्षांचा कार्यकाळ संपल्यानंतर तेवीस जानेवारी दोन हजार अठराला उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख म्हणून नियुक्ती झाली. यावेळी शिवसेनेच्या घटनेत शिवसेना पक्षप्रमुख या पदाची निर्मिती झाली. पक्षप्रमुख यांना असलेले अधिकारही नमूद करण्यात आले असं ठाकरे गटाच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं. जेव्हा सत्ता संघर्षाची सुनावणी सुरू होती तेव्हा ठाकरे गटाकडून हीच दोन हजार अठराची बदललेली घटना पुरावा म्हणून सादर करण्यात आली.
जर ही घटना ग्राह्य धरण्यात आली असती तर उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुख म्हणून असलेले अधिकारही ग्राह्य धरण्यात आले असते आणि त्यांनी एकनाथ शिंदेंना गटनेते पदावरून हटवलं या मुद्द्यामुळे पारडं ठाकरेंच्या बाजूने झुकलं असतं. पण ही घटना ग्राह्य धरण्यात आली नाही, कारण निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर ही घटनाच नव्हती. त्यात शिंदे गटानं उद्धव ठाकरेंची दोन हजार अठरामध्ये पक्षप्रमुख म्हणून झालेली नियुक्तीच बेकायदेशीर आहे. उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या नेत्यांना विश्वासात न घेता घटनेत बदल केले आहेत असा युक्तिवाद सुनावणी दरम्यान केला होता. ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांनी दोन हजार अठरामध्ये पक्षांतर्गत निवडणुका झाल्याचं म्हणणं मांडलं होतं, पण शिंदे गटानं त्यांचा हा दावा पुराव्यानिशी खोडून काढला. ही गोष्ट नार्वेकरांनी निकाल देताना विचारात घेतली. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवची निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर असलेली शिवसेनेची घटना ग्राह्य धरली आणि त्यानुसारच पक्ष कुणाचा हा निकाल दिला. एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेत शिवसेना प्रमुख या पदाला पक्षातले सर्वाधिकार दिलेले आहेत, ते पक्षातलं सर्वोच्च पद आहे. या घटनेत कुठेही शिवसेना पक्षप्रमुख या पदाचा उल्लेख नाही, म्हणूनच नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंचं पक्षप्रमुख पद ग्राह्य धरता येणार नाही आणि पक्षप्रमुखांना कुणालाही काढून टाकण्याचे अनिर्बंध अधिकार दिले तर ते पक्षांतर्गत लोकशाहीला हानिकारक असेल असं निकाल देताना सांगितलं. थोडक्यात उद्धव ठाकरेंची चूक ठरली ती दोन हजार अठराची घटना निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नसणं, कारण दोन हजार अठराच्या घटनेत शिवसेना पक्षप्रमुखाला ते सगळे अधिकार देण्यात आले आहेत जे एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेत शिवसेना प्रमुख पदाला आहेत. साहजिकच ती घटना रेकॉर्डवर असती तर उद्धव ठाकरे यांचं पद शिवसेनेतलं सर्वोच्च पद मानलं गेलं असतं, ज्यामुळं त्यांना सत्ता संघर्षाच्या निकालात अप्पर हँड मिळवता आला असता. शिंदे गटानं सुनावणी दरम्यान एकोणीसशे नव्याण्णवची घटना सादर केली होती, ज्यात शिवसेना पक्षप्रमुख हे पदच अस्तित्वात नव्हतं, ज्यामुळं उद्धव ठाकरेंचे अधिकारच संपुष्टात आले आणि राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष या दोन्ही गोष्टी एकनाथ शिंदेंच्या पारड्यात पडल्या. ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता त्याचवेळी पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या प्रदीर्घ संसदीय अनुभव असलेल्या नेत्यानं ही उद्धव ठाकरेंची चूक असल्याचं सांगितलं होतं. पण तेव्हा उद्धव ठाकरे सहानुभूतीची लाट, नैतिकता, पाठीत खंजीर, वडिलांचा वारसा हे मुद्दे घेऊन राजीनाम्याची चाल खेळले, जी पुढे जाऊन महाग ठरली आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेच्या घटनेत बदल करून कार्याध्यक्ष पद निर्माण झालं, ज्यामुळं उद्धव ठाकरेंचं शिवसेनेतलं वर्चस्वही वाढलं. पण त्याच घटनेत दोन हजार अठरा मध्ये केलेले बदल निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नसणं या गोष्टीनं आजच्या निकालात उद्धव ठाकरेंचं पारडं हलकं केलं. या चुकांमधून बाहेर येत कमबॅक करण्यासाठी उद्धव ठाकरेंपुढे कोणते पर्याय असतील? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.